उज्जैन येथून दर्शन घेऊन परतणाऱ्या मित्रांवर काळाचा घाला. उज्जैन येथून महाकालचे दर्शन घेऊन परत खामगावकडे येणाऱ्या भाविकांचा अपघात होऊन कारमधील एक जण जागीच ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना नांदुरा तालुक्यातील वडनेर येथे 28 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजेदरम्यान उघडकीस आली. या घटनेने खामगाव शहरातील गोपाळनगर भागात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, खामगाव येथील रोशन अनिल ठाकरे, प्रतीक कैलास अवधूत, अक्षय वसंता कळसकर व अमन पुरवार हे चौघे मित्र स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 14 FC 0284 या कारने खामगाव येथून उज्जैनला गेले होते. उज्जैन येथे महाकालचे दर्शन आटपून परत येत असताना नांदुरा तालुक्यातील वडनेर येथे कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर कार ही समोर जाणाऱ्या एका ट्रकच्या मागून घुसली. या अपघातात रोशन अनिल ठाकरे वय 22, राहणार रुक्मिणीनगर, गोपाळनगर, खामगाव हा युवक जागीच ठार झाला, तर प्रतीक कैलास अवधूत राहणार शेगाव, अक्षय वसंता कळसकर राहणार सुटाळा वय 20 व अमन पुरवार राहणार भाटिया लेआउट गोपाळनगर वय 22 हे तिघेजण जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच ओम साई फाउंडेशनचे विलास निंबोळकर, किशोर क्षीरसागर यांच्या टीम व संदीप सातव तसेच नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील व अधिकारी कर्मचारी यांनी जखमींना गाडीच्या बाहेर काढून रुग्णालयात उपचारार्थ भरती केले. तेथे जखमींवर प्रथम उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.